नमस्कार, मी जमीर मिरासाहेब शेख. माझी एस आर पी एफ कोल्हापूरपदी निवड झाल्या. अ, माझं शिक्षण बी एस सी झालं. सुरुवात दोन हजार सोळापासून केली ती आणि शेवट दोन हजार पंचवीसला झाला. दोन हजार सतराला सोळाला ग्रॅज्युएशन झाल्यावर सतराला इस्लामपूरमध्ये आलो. मग इस्लामपूरमध्ये आल्यावर करायचं काय हा प्रश्न पडला आणि इस्लामपूर तसं परवडण्यासारखी सिटी होती किंवा भाडं म्हणा, मेस म्हणा, बाकीच्या गोष्टी पण इथं खूप स्वस्त होत्या. मग इथं माणसं पण चांगली मिळाली, रूम स्वस्त मिळाली. मग दोन हजार सतरापासून सुरुवात केली. पण परिस्थिती एवढी पण चांगली नसल्यामुळं मला काहीतरी काम पाहिजे होतं. त्यामुळं मी दोन वर्षे के बी पी अकॅडमीमध्ये नाईट वॉचमन म्हणून काम सुरू केलं. तिथं दोन वर्षे अभ्यास आणि नाईट वॉचमन म्हणून ड्युटी चालू केली. तिथनं पुढं मग अभ्यास चालूच होता. परत एक दवाखान्यामध्ये पण नाईटला जात होतो. मग असा हा प्रवास चालू होता. यश काय लवकर मिळत नव्हतं, सारखं अपयश येत होतं. परीक्षा देणं हे चालूच होतं. पण या क्षेत्रात यश मिळणं खूप कठीण आहे, त्यामुळं सातत्य लागते आपल्याला आणि तेच सातत्य मी कायम ठेवलं. आणि या माझ्या प्रवासात मला मित्र खूप चांगले मिळाले, कारण हे एकट्यानं शक्य नव्हतं. मित्र म्हणा, परिवार म्हणा, यांची साथ खूप मोलाची लागते या या संघर्षामध्ये. आणि तसे मला मित्र मिळाले, सोबती मिळाले. आणि कवी प्रदीप यांची एक कविता आहे की अ, साथ दो यारों को वो अक्सर सन्नाटों से डर जाते हैं, साथ दो यारों को अक्सर सन्नाटों से डर जाते हैं, प्यार अकेला जी सकता है और दोस्त अकेला ही मर जाता है. त्यामुळे मित्रांची खूप मदत मला मिळाली. तिथून मग इकॉनॉमिकल म्हणा किंवा आर्थिक मनस्थिती या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी मला मोलाची साथ दिली. सारखी प्री मेन्स हा प्रवास चालूच होता, पण यश काय मिळत नव्हतं. मग दोन हजार पंचवीस हे साल आलं आणि दोन तारखेलाच माझा रिझल्ट लागला आणि त्यातून माझं कोल्हापूर एस आर पी एफमध्ये निवड झाली. या संघर्षामध्ये आईवडिलांचं, आईवडील मोलमजुरी करत होते. ऊसतोडी म्हणा किंवा लोकांच्या शेतात असे कामाला जाणे, त्यांचंही माझ्या संघर्षामध्ये खूप मोलाची साथ मिळाली. घरची परिस्थिती वाईट होती, त्यामुळं कुठं तर थांबणं आता मला, कारण आठ वर्ष झाला हा प्रवास चालू होता आणि कुठं तर थांबायचं हा विचार चालू होता. तोपर्यंत शेवटच्या टप्प्यात हे यश मिळालं.
या वाट्यामध्ये इस्लामपूरमधील आपली सक्सेस अकॅडमी म्हणा किंवा ओंकार अभ्यासिका यांसारख्या कमी कमी फीमध्ये चांगल्या सोयी देणाऱ्या अभ्यासिका यांनी इस्लामपूरमध्ये चांगलंच म्हणजे मुलांच्या प्रगतीमध्ये यांचा मोलाचा वाटा आहे. आणि त्यांचंही खूप माझ्या यशामध्ये त्यांचा वाटा खूप मोठा आहे. परत दोन हजार सोळापासून पंचवीसपर्यंतचा हा आठ नऊ वर्षाचा प्रवास करताना म्हणजे खूप य अपयश आलं, पण एका यशाने हे सगळं अपयश निघून गेलं. त्यामुळं सातत्य पाहिजे आणि एक ना एक दिवस आपल्याला हे यश मिळतेच. त्यामुळं सगळं कोणीही खचून न जाता आपला प्रवास असाच चालू ठेवायचा, अभ्यास करायचा, कंटिन्युटी ठेवायची. तसेच चांगले मित्र म्हणा किंवा अभ्यासिकातले आपले मार्गदर्शक म्हणा, मित्र मार्गदर्शक हे पण खूप चांगले लागतात. त्यामुळे हे यश आपल्याला मिळवता येतं. आणि असा माझा जीवन प्रवास होता. एवढे बोलून मी थांबतो.